माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. गोदरेज दूध डेअरीकडून एक नोव्हेंबरपासून दूध दर वाढ करण्यात आलेली आहे. डोडला डेअरीनंतर आता गोदरेज दूध डेअरीने सुद्धा दूध दर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. एक नोव्हेंबरपासून गोदरेज डेअरीच्या दुधाच्या दरात प्रति लिटर एक रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. सध्या गोदरेज दूध प्रति लिटर पस्तीस रुपये पन्नास पैसे या दराने विकले जात आहे. मात्र दरवाढीनंतर हा दर छत्तीस रुपये पन्नास पैसे इतका होणार आहे. म्हणजेच ग्राहकांना एक नोव्हेंबरपासून गोदरेज डेअरीचे दूध एक रुपया महाग मिळणार आहे. डेअरी उद्योगातील वाढते उत्पादन खर्च, पशुखाद्याचे वाढलेले दर, वाहतूक खर्चातील वाढ आणि इतर घटक लक्षात घेऊन ही दरवाढ करण्यात आली असल्याचे गोदरेज डेअरीकडून सांगण्यात आले आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.